तो काय आहे? सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे. उपग्रह आणि ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, बरोबर ना? मग चंद्र ते चमकतंय, पण चंद्र कसं चमकतंय? त्याचे सूर्याचे किरण त्याच्यावर पडतात आणि तिथून परावर्तित होऊन ते कुठे येतात? पृथ्वीवर येतात. त्यामुळे आपल्याला काय दिसतंय? सूर्य, सॉरी, चंद्र रात्री चमकताना दिसतो. म्हणजे चंद्र मी इथं उभा आहे आणि आता म्हणजे मी म्हणजे श्रीपाद आहे समजा, आणि मी इथं उभा आहे आणि मला आता लवकर गन पावडर करायचंय, भांग पाडायचा आहे आणि ग्राउंडवर जायचं 26 जानेवारीला किंवा 15 ऑगस्टला, बरोबर आहे? मग मी काय करणार? बॅटरी दाबणार, बॅटरी चालू करणार अशी आणि असा आरशामध्ये बघणार. अरे माझा चेहरा दिसायला का आरशामध्ये बघितल्यावर? दिसायला का बघा, दिसायला का? नाही दिसत. मी खूप वेळ परिचय झाला, असं धरून बघितला, असं धरून बघितला, असं धरून बघितला, सगळा मला प्रकाश दिसायला. मला दिसायला का लाईट? दिसायला का? नाही. पण ज्यावेळेस मी काय करतो, ही जी बॅटरी आहे शेवटी कदरून एकदा लावून बघतो माझ्या तोंडावर. तोंडावर लावल्यावर मला माझा चेहरा दिसायला का बघा? दिसायला का? का दिसायलाय? का दिसायलाय? कारण हे प्रकाश किरण कशावर पडायले? माझ्या चेहऱ्यावर पडायले. चेहऱ्यावर पडून कुठं रिफ्लेक्ट व्हायले तर आरशामध्ये, आणि आरशामध्ये पडून पुन्हा कुठं चालले तर माझ्या डोळ्यात, आहे का नाही? आणि यामुळं माझा चेहरा मला दिसायला आहे. आणि त्यावेळेस मग श्रीपादला कळालं की अरे हे Reflection of Light आहे. आणि कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, जिकडं काय आहे लाईट बसवलेला आहे त्याच भिंतीला तिकडे तोड करून काय बसवावं लागतंय? आरसा. तुम्ही लाईट इकडं आहे आणि आरसा जर असा धरला आणि असा लाईट आहे तुमच्या डोक्यावर तर तुम्हाला तुमचा चेहरा क्लिअर दिसेल का? नाही. पण लाईट जर इथं लावलेला आहे असा तर चेहरा दिसायला का नाही? इथं वरी लाईट आहे, दिसायला का चेहरा? दिसायला. याला म्हणतात Reflection of Light. बघा काय व्हायलं, हे काय सोर्स ऑफ लाईट आहे. काय आहे? सोर्स ऑफ लाईट आहे. मॅनमेड आहे का नॅचरल आहे? मॅनमेड आहे. मग याच्यातून प्रकाश किरण लाईट रेज निघाले, कशावर पडायचं? ह्या लाईटवर. आणि हे काय व्हायलं? रिफ्लेक्शन व्हायलं. म्हणजे याच्यावर इथून लाईट रेज निघाले, आरशाच्या सरफेसवर पडायले, इथं तिथून पुन्हा वापस यायले. Reflection of light. ज्यावेळेस असा पकडतो आणि भिंतीवर वगैरे, काय करतो? काय करतो? भिंतीवर वगैरे दाबतो किंवा धरतो, चमकवतो. त्यावेळेस रे बाबा. हे काय केलं? आपल्याला कोणतंही ऑब्जेक्ट दिसतंय, नाहीतर आपल्याला कोणतंही ऑब्जेक्ट दिसलं नसतं. कशामुळे दिसतंय मग आपल्याला ऑब्जेक्ट? कारण ज्यावेळेस हे सोर्स ऑफ लाईट आहे, या सोर्स ऑफ लाईटचा लाईट किंवा लाईट रेज, हे जे लाईट रेज आहे काय तर लाईट रेज, आणि हे कुठे पडायचं? इथं पडायचं. आणि इथं पडून मग कोणाच्या डोळ्यात चालले तर जो बघायला त्याच्या डोळ्यात ते चालले तर, आणि तिथं या ऑब्जेक्टची काय तयार व्हायली?